बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. दररोज एक मी तुम्हाला वेगळा विषय दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स 3 कोटी 77 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. मी तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा दाखवणार आहे आणि वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला सुद्धा तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी आता विठ्ठलवाडी शिवारात आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातला हा शिवार आहे. ग्रामीण भागात असो, शहरी भागात असो, मी तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या विठ्ठलवाडी शिवारात आहे. विठ्ठलवाडी म्हणजे आताचं नाव, पूर्वीचं नाव मोतरवाडी होतं या शिवारातलं. आणि या शिवारामध्ये आहे मी आता. इकडं कोथिंबीरीचा फड सुरू आहे. आता इथं ज्या ठिकाणी मी आलेलो आहे तिथं कोथिंबीर आता काढायला सुरू आहे. इकडे दाखवा, हे व्यापारी आहे तिकडे आलेले आहे, तिकडे माल भरलेला आहे याच्यामध्ये पिकअपमध्ये. जवळ घ्या कॅमेरा इकडं बघा, इथं हेच पिकअप आहे आणि या पिकअपमध्ये यांनी कोथिंबीर भरलेली आहे. आता कॅरेट काढलेले आहेत. या रानामधली कोथिंबीर काढली इथं. इकडे बघा, ही काढलेली आहे. आणि इकडे दाखवा कॅमेरा, इथं आता कोथिंबीर आहे. हे बघा, हे आहे. म्हणजे आता इथं फड आणखीन काढायला सुरू आहे. त्या ठिकाणी मी आता आहे. नेमकं खरं काय चाललंय काय नाही हे सगळं दाखवण्यासाठी मी इथं आलेलो आहे. गाव शिवारामध्ये, शेत शिवारामधले विषय असो, शहरातले असो किंवा गावखेड्यातले असो, शहरातले कुठलाही विषय असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवण्याचा प्रयत्न करतो. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स 3 कोटी 77 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आपण आता या शिवारात आहे, ते शेतकरी माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, आता इथं कोथिंबीर काढायला चालू आहे, हे किती एकर कोथिंबीर होतंय आणि तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
एक एक
नाव?
माझं परमेश्वर वसंतराव चव्हाण, राहणार विठ्ठलवाडी.
बर बर.
1 एकर कोथिंबीर पेरलं मी.
हां, 1 एकर पेरली होती. आता 1 एकर कोथिंबीर तुम्ही पेरली, त्याला खर्च किती आला आतापर्यंत?
खर्च 12-13 हजार रुपये आला खर्च आता.
किती एकर? 1 एकरमध्ये.
1 एकरमध्ये.
बरं, आता मला सांगा, ह्या कोथिंबीरीला तुम्हाला आता किती भाव यायला अपेक्षित आहे?
अपेक्षित भाव जास्त होता, पण आता भाव सध्या नाही. 120 रुपये कॅरेटनं गेलेला भाव.
किती रुपयाची कोथिंबीर होईल फळामध्ये सगळ्या?
एक 20-25 हजार रुपयाची कोथिंबीर होईल.
बरं, किती महिने लागले ह्याला?
एक महिना, एक महिना 35-40 दिवस लागते.
एक महिन्याचं पीक असते. बरं, परवडलं का हे सगळं करायला तुम्हाला?
आता परवडलं नाही, पण केले आपण जसं म्हणजे मार्केट नाही ना त्याला आता, त्याच्यामुळे.
किती शेत आहे तुम्हाला?
मला 15 एकर शेत आहे.
बरं, हेच तुम्ही करताना सगळं स्वतः असं केलेलं आहे का रोजगार लावून केलं सगळं?
स्वतः केली. एक रोजगारी बी म्हणजे खुरपणं ही रोजगारनंच करावं लागते ना.
कुठल्या जातीची कोथिंबीर होती?
कास्ता.
बरं, कधी पेरली होती, किती तारखेला?
2 फेब्रुवारी पेरली होती.
बरं, म्हणजे एक महिन्याच्या नंतर हे पीक काढायला येत आहे.
हा, एक
तर काय वाटतं तुम्हाला, कधीपासून तुम्ही कोथिंबीर पेरताय का सुरुवातीलाच पेरली होती?
नाही नाही, मी 2 वर्ष झालं पेरतो. जरा हे आवक म्हणजे मार्केट चांगलं असलं तर भाव मिळते, चांगलं मिळते.
कोथिंबीरला जास्तीत जास्त भाव कधी मिळाला तुम्हाला? किती वर्ष, कोणत्या वर्षी मिळाला?
मे मध्ये मिळते भाव.
मे मध्ये. मग आता हे सगळं भरपाळी कसे करणार मग आता हे?
मे.
होईल वाटलं होतं काहीतरी, पण झालं नाही असं. म्हणजे
किती रुपयाची कोथिंबीर हायेस्ट विकली तुम्ही आतापर्यंत?
मी 900 रुपये कॅरेटनं कोथिंबीर विकली होती
900 रुपये कॅरेट. किती एकर पेरलं त्यावेळेस लावले ते?
त्यावेळेस. दोन एकर पेरलं होतं त्यावेळेस.
किती झालं होतं त्यावेळेस पैसे?
6 लाख रुपये झाले 2 एकराचे.
2 एकराचे. गेल्या वर्षी किती झालं?
गेल्या वर्षी 5-6 लाख रुपये झालते, 2-3 वेळेस झालते टप्पे, 5-6 लाख रुपये झाले.
आता ह्याला काय अनुदान वगैरे असते का? ह्याला काय असते का?
नाही नाही, अनुदान नाही, नाही नाही, काय नाही, काय नाही, अनुदान हे काय नसतं.
ह्याला काय विमा वगैरे असते याच्यात? मग काय आव्हान असेल आता शेतकऱ्यासमोर आता हे एवढं तुमचं नुकसान आहे?
आता काय हे अनुदान म्हणजे ही लकी मोठीचा खेळ आहे. म्हणजे भाव असला तरच हे असं होते ना, भाव नसलेच मग काहीच नाही.
सुगरण म्हणलं जातं त्याला.
हां, <laughs> भाव नसला तर काहीच नाही.
किती गावात किती लोकांनी पेरली कोथिंबीर?
नाही तर मग असं रोटर बी करावं, रोटर करून टाकावं लागते, असं उभाट्या रोटर बी करून टाकावं लागतं. गावात बरेच झाले आता कोथिंबीर, पण पुढचा आता भावाचा विषय वेगळा आहे. विषय
बघा, इथं विठ्ठलवाडी शिवारात आहे मी आणि इथं रस्त्याच्या कडेला इकडं दाखवा, इकडं रोड आहे. तेरला जाणारा रस्ता आहे, तेर ते जागजी रोड आहे. डाव्या हाताला यांचं शेत आहे जाताना, जागजीकडे तेरहून जागजीकडे जाताना डाव्या हाताचं यांचं शेत आहे. पुढं सारोळा पाटी आहे तिकडं आणि इथं सारोळा पाटीच्या जवळ इथंच त्यांचं शेत आहे, उजव्या म्हणजे या रोडच्या रोड लगत असलेलं. आता कोथिंबीरीचा फड करायला सुरू आहे, मात्र 1 एकरला त्यांना 13,000 रुपये खर्च झाला आणि पैसे किती आले अपेक्षित?
अपेक्षित उत्पन्न 20-25 हजार, 20,000 रुपये अपेक्षित, 20,000 रुपये होईल ते आता.
किती? 20,000. आता 20,000 रुपये झाले असं त्यांचं म्हणणं आहे. कधी कधी त्यांना 6-6 लाख रुपये झाले. सुगरण म्हणजे स्वयंपाकातली सुगरण असते, कोथिंबीर असली तर तोंडाला चव येते. मात्र आता शेतकऱ्याच्या तोंडाची चव पळून गेली, कारण तिला भाव नाही कोथिंबीरला, त्याच्यामुळे शेतकरी नुकसानीत आहे.
भाव नाही.
जे चाललंय शेतकऱ्यावर काय संकट आहेत, शेतकरी खुशी खुशी कोणत्या शेतकरी कधी खुश असतात, कोणत्या पिकात खुश असतात, मी तुम्हाला सर्व शेतकऱ्याचे जे विषय असतात ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं 1 नंबर चॅनल आहे. या चॅनलची वर 3 कोटी 77 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, विठ्ठलवाडी शिवार, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
सगळे एकत्र काढतो आम्ही. ए चल रे दत्ता. अरे बाबा, मस्काने होते. समाचार समाचार.
बया माझं पण यायचं, आम्हाला पण फेमस.
इकडे जाऊया. नाच करते का? यावंच लागतंय.
नाच करते का? यावंच लागतंय.
यावंच लागतंय. कसं असं कार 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 आणि असं फार फार फार
काय खाऊ
कसं जास्त माल कणकण जावर कणकण.
का उद्याची बातमी किती आता?
नाच करते का? नाच करते का? कोथिंबीर लवर.
उचलायला काय आता आपलं की.
भाईकडे नाच करते का? असं दाबून कॅन नीट लावा.
किरण भाऊ आपण
तो ओके मग जाम जाम घातला.
कोपरा आहे ना, टाकून आणायचं काय?
परभणी चिंतूर तुला नांदेड नांदेड.
शेंडा दाबा लावडा, शेंडा दाबा.
मागे.
मुकदमा मला घ्यावं मध्ये.
ये मागे मागे.
घ्या की मुकदमा, या की मध्ये.
इकडे.